संसाराचा गाडा, एका पाठोपाठ झालेल्या तीन पोरांची पोटं भरायची, सासूचा सासूरवास सहन करायचा, शेतातील मातीचा तीन ऋतूतील बदलणारा स्पर्श अनुभवायचा. अनवाणी पायांनी त्या मातीशी खेळलेली जणू कुस्तीच. कमला रात्रीच्या अंधारात चुलीतल्या राखेतील निखारांचा शेक देत थंडीने पायातील भेगांना होणाऱ्या वेदनांना मधली सुट्टी देत होती. सकाळी शेतात जाताना पाणी आणि चिखलात ओल्या झाल्यावर पुन्हा त्या भेगा चावायला लागतील. पण थोडा वेळ झोप लागावी एवढीच इच्छा.